महाराष्ट्र सुवर्णकार संस्थेचा प्रतिभा सन्मान सोहळा 2024 अविस्मरणीय झाला. जय नरहरी. नागपूरहून मी सौ प्रांजली श्रीराम बुटे आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र सुवर्णकार संस्थेचा प्रतिभा सन्मान सोहळा 2024 स्वर्गीय श्री प्रभाकरराव लोंढे यांच्या पावन स्मृती समर्पित केला गेला. राजवाडा पॅलेसमध्ये आयोजित सत्कार समारोहात संपूर्ण महाराष्ट्रातून 600च्या वर गुणवंत विद्यार्थी व प्रतिभा संपन्न समाज बांधवांचा सन्मान केला गेला. सुसज्ज नेत्रदीपक मंचावर उद्घाटक डॉक्टर क्षितिजा वानखेडे, संस्थापक श्री पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष श्री विलासजी बांगरे, प्रमुख अतिथी श्री संजयजी लोंढे, आशिषजी लोंढे यांच्यासह डॉक्टर दत्तात्रय वझरकर, अनिल मालोकार, चेतन वालीगुंजे, ऋषिकेश आसरे, सौ वर्षाताई निनावे उपस्थित होते. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज व विद्येची देवता माता सरस्वती व सोनार समाजाचे प्रतिष्ठित समाज बांधव स्वर्गीय प्रभाकररावजी लोंढे यांच्या प्रतिमेचे पूजन केले गेले. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत स्वागतगीताने कुमारी श्रेया कासलवार हिने केले. दीपप्रज्वलनानंतर नागपूर सोनार समाजाचे युवक स्वर्गीय अनिल गुरव, जे वर वधू समूहाचे माध्यमातून समाजाची सेवा करत होते, त्यांच्या अकस्मात निधन झाल्याबद्दल उपस्थित सर्व पाहुणे व समाज बांधवांनी मौन श्रद्धांजली अर्पण केली. प्रास्ताविक तथा स्वर्गीय प्रभाकररावजी लोंढे यांचे जीवनचरित्र संस्थेचे महासचिव अनिलजी मालोकार यांनी सांगितले. स्वर्गीय प्रभाकररावजी लोंढे यांचे सुपुत्र यांनी महाराष्ट्र सुवर्णकार संस्था गेले अनेक वर्षापासून करीत असलेल्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. प्रसिद्ध सराफा व्यापारी राजेशजी रोकडे, कुणालजी कावळे यांनी आधुनिक व्यवसायातील संघर्ष व यशाचे रहस्य उपस्थित समाज बांधवांना सांगितले. संस्थेचे संस्थापक श्री पुरुषोत्तमजी कावळे यांनी भविष्यात लवकरच नागपूर शहरात भव्य असे समाज भवन बांधण्याची माहिती दिली. त्यासाठी जमीन देणाऱ्या दानदात्याचे भरभरून कौतुकही केले. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर क्षितिजा वानखडे यांनी आपल्या ओजस्वी वाणीतून शिक्षण क्षेत्र, पारिवारिक ऐक्य व त्यातील यशाचे रहस्य यावर रोखठोक असे संबोधन केले. संस्थेचे वर्तमान अध्यक्ष श्री विलासजी बांगरे यांनी समाजातील दीनदुबळ्या समाज बांधवाचे स्वप्न पूर्ण करून संघटित समाज निर्मितीवर मार्गदर्शन केले व संस्थेच्या भविष्यातील योजनांची माहिती दिली.
संस्थेचे संरक्षक व वर वधू समूहाचे अध्यक्ष श्री दीपकजी डुंबरे यांनी संस्थेचे सुंदर भवन व्हावे व समाजातील विविध क्षेत्रातील कार्य संपन्न होण्याकरता पूर्ण सहकार्य देण्याचे सांगितले. संस्थेचा प्रतिष्ठित सन्मान सद्भावना पुरस्कार 2024 अमरावतीचे प्रसिद्ध व्यावसायिक समाजसेवी श्री नंदकिशोरजी गुंबळे यांना देण्यात आला. शिक्षण व समाज क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल महाराष्ट्र सुवर्णरत्न सन्मान यशवंतजी कुर्वे यांना देण्यात आला. नवरत्न, समाजरत्न, खेलरत्न, उद्योगरत्न शिक्षण क्षेत्रात सन्मानित केले गेले. वत्सलजी बांगरे, मोहन डोंबडे, प्रमोद नारळे, प्रवीणजी मांडे, हिमांशू अरमरकर, कुणाल कावळे, प्रशांत वझरकर, दिनेशजी येवले, डॉक्टर नुपूर निनावे, डॉक्टर ऐश्वर्या उदापुरे, डॉक्टर मंगेश भोरकर, अरुण हर्षे, काव्या कुर्वे, आकाश काटोले, विलास ठोसर, अमित हिरुळकर, मालाताई ढोमणे, दीपाली भांडेकर, मणिकांतजी सोनी, मनीष सोनी, विलासजी अनासाने, दीपकजी डुंबरे, डॉक्टर राजेश स्वर्णकार, डॉक्टर अर्चना स्वर्णकार, डॉक्टर प्रवीण कारेमोरे, डॉक्टर स्वप्निली कारेमोरे यांना सुद्धा सन्मानित केले गेले. डॉक्टर मंगेश भोरकर व डॉक्टर शिल्पा विंचुरकर यांच्या नवीन पुस्तक नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट अँड एन्व्हायरमेंट सिक्युरिटीवर आणि शोभाताई डुंबरे यांनी लिहिलेले पुस्तक योगेश्वर भागवत श्रीकृष्ण या पुस्तकाचे लोकार्पणही करण्यात आले. राजवाडा पॅलेसच्या भव्य सभागृहात विराट उपस्थितीत पहिली ते चौथी वर्ग, 10वी ते 12वी, PhD, doctor आणि विविध क्षेत्रातील प्रतिभावंतांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच सोनार समाजाची कन्या बीड येथील अशोक टाक यांच्या कन्येने 10वीमध्ये 100% गुण घेऊन उत्तीर्ण झाली. तिचा विशेष सन्मान स्वीकारण्यासाठी तिचे पालक उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो समाज बांधवांची कार्याला उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन प्रांजली बुटे, मोहित प्रांजळे, स्वप्निली कारेमोरे व चेतन वालीगुंजे यांनी केले. कार्यक्रमात सर्वश्री रुपेश बांगरे, आनंद चरडे, प्रकाश माथने, प्रशांत अरमरकर, अनुप उदापुरे, राजेश लोंदे, श्रीकांत भांडारकर, ॲडव्होकेट आसरे, विशाल ढोमणे, वैभव चिंचमरातपुरे, शैलेश तिनखेडे, मंगेश तिनखेडे, प्रशांत गुरव, किशोर सव्वाशेरे, डॉक्टर प्रशांत प्रांजळे, मिलिंद काटोले, आकाश कावळे, उज्ज्वल डुंबरे, स्वप्नील गुरव, अशोक हिरुळकर, रेवती बेलपांडे, विशाल ढोमणे, मालाताई रोकडे, मंगलाताई उदापुरे, वंदनाताई आसरे, अनिताताई दारवेकर, अनुराधाताई आसरे आदींनी सहभाग दिला. धन्यवाद.